आपण आजपर्यंत अनेक गणेश मंडळ बघितले असतील, मात्र एक असं गणेश मंडळ आपल्या भेटीसाठी घेऊन आलोय की त्या गणेश मंडळाची मूर्ती आणि त्या गणेश मंडळाचं डेकोरेशन हे सुद्धा पर्यावरणपूरक आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत अपाले. अंजनगाव येथील, अमरावती जिल्ह्यामधील अंजनगाव येथील सप्तरंग गणेशोत्सव मंडळ. या सप्तरंग गणेशोत्सव मंडळ अटई चौक अंजनगाव सुर्जी या ठिकाणी हे मंडळ स्थित आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी राबवला आहे. नाविन्यपूर्ण मूर्ती तसेच पर्यावरणपूरक सजावट करत असतात. यावर्षीसुद्धा मंडळाने यवतमाळ येथील सुप्रसिद्ध लाल मातीपासून निर्मित तसेच पर्यावरणपूरक रंगाने रंगवलेल्या श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. त्याचप्रमाणे मंडळाने मूर्तीला शोभेल असे पर्यावरणपूरक वास्तूंपासून निर्माण केलेले वस्तूची सजावट केली आहे. त्यात बांबूपासून तयार झालेल्या पर्यावरणपूरक वस्तू असतील किंवा मग कागदापासून तयार झालेल्या वस्तूंचा यामध्ये समावेश आहे. हे मंडळ दरवर्षी नवनवीन सामाजिक जनजागृतीसाठी उपक्रम करत असते. सांगायचे झाल्यास रांगोळीपासून बाप्पांची प्रतिकृती तसेच वृक्षारोपणाचे कार्यक्रम, रक्तदान शिबिर तसेच स्वच्छतेचे संबंधित जनजागृती करणे असे विविध प्रकारचे स्तुत्य उपक्रम हे राबवते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की या ठिकाणची बाप्पांची मूर्ती प्रतिमा ज्याही कलाकाराने त्या ठिकाणी कलरिंग केली असेल, अगदी त्याच कलाकारासह कलरिंग करतानाचे रांगोळी तेथील एका कलाकाराने जे आहे ते काढली आहे. आपण जर बघितलं तर सध्या सहारा समाचारच्या स्क्रीनवर समोर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती दिसते आहे आणि खाली तशीच्या तशी हुबेहूब जिवंत रांगोळी, आपण ज्या रांगोळी जिवंतपणा आहे असे संबोधतो ना, अशी जिवंत रांगोळी आपल्याला पाहायला मिळते. या तरुणांनी एकत्रितपणे हा गणेशोत्सव एवढा सुंदर आणि एवढा सुबक असा उत्सवात साजरा करण्याचा प्रयत्न करतायत की यामध्ये पर्यावरणपूरक वस्तूंचा मोठा समावेश त्यांच्या माध्यमातून केला जात आहे. बांबूपासून तर कागदापासून डेकोरेशन तयार करून त्यांनी समाजापुढे एक नवा आदर्श ठेवला आहे. सहारा समाचारशी त्यांनी खास बातचीत केली आहे जेव्हा वृक्षारोपण कार्यक्रम त्यांचा सुरू होता. बघूया सप्तरंग गणेश मंडळांचे पदाधिकारी सहारा समाचारशी बोलताना काय म्हणाले. आता Sahara Samachar, मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. अंजनगाव येथील सप्तरंग गणेशोत्सव मंडळाने या ठिकाणी जे आहे ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्यासोबत त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल दादा?
नमस्कार. आपल्या माध्यमातून आम्ही सांगायचा एक प्रश्न करतो, हे घेतो असते, त्या कारणानं आम्ही आज ह्या वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेत आहे आणि त्यानंतर हे पर्यावरणासाठी जे आम्ही सातत्यानं काम करत असतो या मंडळाच्या वतीने आणि आज ह्या वर्षी आम्ही चला आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्या कारण आम्ही सर्व मंडळाचे कार्यकर्ते, मी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष टिंकू भाऊ भोंडे, पवन भाऊ दातीर हे सर्व मंडळाचे कार्यकर्ते मिळून
कोणत्या कोणत्या परिसरात आपण वृक्षारोपण केले ते?
आम्ही आत्ता कमीत कमी 20 ते 25 झाडांचं आम्ही हे केलेलं आहे, वृक्षारोपण केलेलं आहे. तर आपण पाहता भावलिंग म्हणजे नावाजलेलं देवस्थान आहे भावलिंग तिथं आहे आणि खोळगाव रोडवर नर्सरी आहे, ते नर्सरीच्या बाजूला नदीपात्र आहे त्या ठिकाणी आणि इथं स्मशानभूमी आहे.
तिकडे जा.
तर स्मशानभूमीच्या परिसरात आम्ही
हां हां हां. आपण सध्या स्मशानभूमीच्या समोर आहोत, याही परिसरात वृक्षारोपण केलं.
हा स्मशानभूमीच्या बाजूलाही आम्ही काही वृक्ष लावलेले आहेत आणि खोळगाव रोड आहे त्या त्या तिथेही आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे.
काय सांगाल दादा?
आम्ही पूर्ण लागवड केली, 2-3 झाडाची लागवड केलेली आहे इथे साईडनं नदीपात्राच्या शेजारी शानूर नदी प्रकल्पाच्या, आणि 2 बेलाची झाडं आम्ही इथं भावलिंगा इथं लावलेले आहेत.
हां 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 हां. एकूण किती वृक्षारोपण केले आतापर्यंत?
25 आणि ते 2 उरलेले आहेत.
काय सांगाल दादा?
बराच चांगला उपक्रम आहे. सप्तरंग गणेश मंडळ नेहमी असं म्हणजे काही ना काही समाज उपयोगी काम करतच राहते नेहमी. यावर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला, त्याच्यानंतर मंडळाची सजावटही पर्यावरणपूरक आहे. सोबतच मंडळाचे कार्यकर्तेही नेहमी प्रयत्नरत असतात की पर्यावरणाशी संबंधित आपण काय करू शकतो, त्याच संबंधित जसं पर्यावरण मूर्ती स्थापना करणे, सहजच वृक्षारोपण करणे.
हां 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 हां. म्हणजे तुमची मंडळाची मूर्ती मातीची असते?
हा दरवर्षी नेहमी म्हणजे आम्ही सातत्याने 8 ते 10 वर्षापासून पर्यावरणपूरक मूर्तीची स्थापना करत आहे. त्याच अनुषंगाने आम्हालाही असं वाटते की जे आता पर्यावरणाचं नुकसान होत आहे, हानी होत आहे, त्यापासून काहीतरी आपला सहभाग असावा बा मंडळात. त्या हेतूनेच आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम करत राहतो.
तर आपण जर पाहिलं तर यांनी पर्यावरणपूरक मातीची मूर्ती म्हणजे मंडळाच्या वतीनं मातीची मूर्ती कुठंच आपल्याला दिसत नाही आज, पण पर्यावरणपूर्वक असे अनेक मंडळ आहेत की जे मातीची मूर्ती आणि वृक्षारोपण सारखे उपक्रम घेऊन ते समाजापुढे एक नवा एक उपक्रम ठेवत आहेत. त्याबद्दल मी त्यांचं Sahara Samacharच्या वतीनं अभिनंदन करतो. धन्यवाद. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.